गोडसई रोहा येथे कालवा नदीवर बेकायदेशीर अतिक्रमण, कार्यकारी अभियंत्यावर ला लाचखोरीचे आरोप. रायगड जिल्ह्यातील गोडसई तालुका रोहा येथील सर्वे नंबर एकशे पंच्याण्णव वर कालवा नदीच्या अतिक्रमणाबाबत गंभीर आरोप करण्यात आले आहे. अधिवक्ता काशीनाथ ठाकूर यांनी ट्विटरद्वारे हे आरोप मांडले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार रायगड कोलाड पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद पवार यांनी लाखो रुपयांची लाच स्वीकारून व्यावसायिक आरएमसी रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांटसाठी कालवा नदी बुजवण्यास परवानगी दिली आहे. ठाकूर यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की मुक्काम गोडसई, तालुका रोहा या ठिकाणी सर्वे नंबर एकशे पंच्याण्णव रायगड कोलाड पाटबंधारे यांची कालवा नदी कोणीही अतिक्रमण करा, फक्त लाखो लाच द्या, योजना सुरू. कार्यकारी अभियंता मिलिंद पवार यांनी लाखो रुपये लाच घेऊन व्यावसायिक आरएमसी प्लांटसाठी कालवा बुजवलाय. महाराष्ट्र सरकारची शंभर कोटींची वसुली योजना. या प्रकरणी त्यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रायगड जिल्हाधिकारी, महाराष्ट्र भ्रष्टाचार प्रतिबंधक, महाराष्ट्र पोलीस महासंचालक, महाड उपविभागीय अधिकारी, रायगड पोलीस, मुख्यमंत्री कार्यालय, महाराष्ट्र राज्यपाल, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजप महाराष्ट्र यांना टॅग करून कारवाईची मागणी केली आहे. या आरोपांमुळे रायगड जिल्ह्यातील पाटबंधारे विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. कालवा नदीचे अतिक्रमण आणि पर्यावरणीय नुकसान यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. रायगड पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद पवार यांच्यावर लाच स्वीकारल्याचा आरोप गंभीर असून या प्रकरणाची चौकशी करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर आहे. या प्रकरणी महाराष्ट्र सरकार आणि संबंधित विभागांनी त्वरित पावले उचलून सत्यता शोधावी आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या प्रकरणी अधिकृत प्रतिक्रिया मिळवण्यासाठी संबंधित विभागांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता अद्याप कोणतीही प्रतिक्रिया मिळालेली नाही. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करून सत्यता उघड करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या आरोपांमुळे महाराष्ट्रातील पाटबंधारे विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. सरकारने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.